सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी तेजस्वी न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत महिषाळ योजना अखेर पूर्ण क्षमतेने सुरू मिरज पूर्व भागाला मिळाला जीवनदायी आधार मिरज पूर्व भागासाठी जीवनदायीनी ठरणाऱ्या महिषाळ योजनेचे पाणी अखेर आज दिनांक सहा डिसेंबर रोजी चालू करण्यात आले आहे यामुळे पाणी टंचाईने त्रस्त असलेल्या भागाला मोठा दिलासा मिळाला आहे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून ही योजना पुन्हा कार्यान्वित करण्यात आली आहे पूर्व भागातील काही गावांमध्ये पाणी टंचाई जाणवू लागल्यामुळे स्थानिक पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर निवेदनाद्वारे या समस्येची माहिती दिली होती योग्य वेळी पाणी आले तर शेती वाचेल या उद्देशाने त्यांनी तातडीने पाणी सोडण्याचे नियोजन केले पाण्याच्या प्रवाहाचा शुभारंभ माळकरी यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला यावेळी भारतीय जनता पक्षाचे भाजप मेरज पूर्व भागातील आरोग्य बेडक लिंगणूर खटाव सह सर्व गावातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते महिषा योजनेचे पाणी सुरू झाल्याने आता परिसरातील शेती आणि नागरिकांना मोठा आधार मिळणार आहे त्यामुळे शेतकरी वर्गात समाधानाचं आज चालू वर्षाचं चा, महिशाचं चा आवर्तन हे कर। चालू करण्यासाठी आम्ही सगळे इथं जपलेलो आहोत काही ठिकाणी ठराविक काही ठिकाणी मागणी होते की आता पाणी कमी पडते पाणी सोडायला पाहिजे अशी एक तक्रार माझ्या कानावर आली होती पण आमचंही प्रत्येक वर्षाचा प्लॅन डिझाईन असतं आता पाच चार वेळा आमदार झालो होते आपण एवढे पंचवीस वर्षीचा आमदार आहे तर शेतकऱ्यांना कुठल्या वेळी पाणी वे पाहिजे कुठल्या वेळी थांबलं पाहिजे कुठल्या वेळी चालू केलं पाहिजे ह्या माध्यमातून आम्ही अभ्यास केला आणि डिसेंबर इनपर्यंत तसं तसं पाणी जरुरी जानेवारीच पडते पण डिसेंबर इनपर्यंत जर आपण चालू केले पंप तर ज्या वेळेला शेतकऱ्याला जरूर पडेल तोपर्यंत पाणी कॅनवरमधून प्रेशर नेतो त्या पोचण्याची व्यवस्था होईल तर ह्या दृष्टिकोनातून आज आम्ही मैशाच्या पहिल्या टप्प्यातून आम्ही पंप चालू केले दोन पंप चालू केले अधिकाऱ्यांनी सांगितलं की जसे जसे मागणी येईल तसं आपण मारू इथं चोवीस आपण चालू करू शकतो चोवीसवा आपल्याला तयार त्यामुळे पाण्याची कमतरता पडणार नाही पाणी आता कळणा वारणा आणि नदीत पाणी पण भरपूर आहे त्यामुळे पाण्याची येणार नाही त्यामुळं शेतकऱ्यांच्या मागणी व्यतिरिक्त त्यांच्या सुविधा अगोदरच त्यांना देणं हे आमचं लोकप्रतिनिधीचं काम आहे आणि त्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे आणि आज मागणी नाही आहे पण विरोधकांना पण आम्ही त्रास दिला नाही मोर्चे करा आंदोलन करा काय करा मग पाणी सोडा त्याच्या अगोदर पाणी सुटले त्यामुळे विरोधकांना शांतता राखा व्यवस्थित करा आणि त्यांचं स्वास्थ्य बघण्याची भूमिका त्यामुळे उगवत आंदोलन करण्यात काही अर्थ नाही आहे पण त्यांना आम्ही मोका दिला नाही कारण मोका देऊन करण्यात काय आमच्या आम्हाला प्रोसिजर आहे आमची त्या मध्ये अर्थ येणार नाही कारण हे माहीत शासन शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभा हे आम्ही दाखवून गेलो कालच राधाकृष्ण विखे पाटलाशी मी बोललो साहेब म्हणले मी दुपारी सही केली आहे त्यामुळे उद्या तुम्ही बटन दाबा पाणी चालू करा त्यांनी आदेश दिले त्यामुळे आजच्या सहा तारखेला आम्ही हे आदो चालू केलेलं आहे निश्चित आवर्तनचा उपयोग सगळ्या जत असेल कोठे मंगा तासगाव असेल आणि आमचं मिरज असेल या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल अशी मला आशा वाटते निश्चितच पाणी भरपूर आहे पंप भरपूर आहे त्यामुळे शेतकऱ्यांना चिंता करायची नाही आता पाणी आपल्या बांधाला पोचलेलं आहे आणि पोचेल त्यामुळं निर्मळ आनंद माझी विनंती देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा व पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी आणि राहा अपडेट